मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत आणि दोन वाजता हे लोक कौलावर चढलेत. हे बघा, पावसाळा सुरू झाला आहे. शरीर नाही भावा, इथं कौलावर कागद टाकायचा आहे. हा बघा, कागद आणून ठेवला आहे आणि कौलांवर आता कागद टाकणार आहोत. हे बघा, कौलं तोडतायत, फोडतायत, जोडतायत, मनाला वाटेल तर करतायत. मला वाटतंय असं चालून चालून परत चार पाच कौलं फोडून टाकणार आहेत. आमचा गाव बघा, सगळीकडे कौलारी घर आहे. हे असं दृश्य आपल्याला दिव्यामध्ये देखील पाहायला मिळेल, कारण पत्र्यावर कागद टाकत असतात. ही बघा इकडे बडबडते, पोरांनो कागद टाका, पोरांनो कागद टाका, हे लवकर टाका रे कागद. तर कागद टाकून झालेला आहे आणि हा इकडे कौलं बदलतोय. असेच व्हिडिओ कोकणातले पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा.